नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर श्री उद्धव जोशी सर आहेत. गुरुजी, एक प्रश्न असा होता की आपण जेव्हा काही कार्य करत असतो तेव्हा आपल्याला रिअलाइज होतं की आपल्या पाठी काहीतरी शक्ती आहे जी आपल्याला मदत करते. कित्येकदा आपल्याला घाई असते, जायचं असतं तिकडे. स्वामींचे एक एक्झाम्पल देतो की रात्री बेरात्री उभे आहोत आणि स्वामींचा धावा केला की बाबा स्वामी जरा मला घरी पोचवा, आणि त्याच वेळी एक स्वामी समर्थ लिहिलेली रिक्षा येते आणि तो विचारतो, बाबा ताई तुम्हाला कुठे जायचंय, आणि तो घरपर्यंत आणून सोडतो सेफली, आणि तिकडे स्वामींचा फोटो आतमध्ये असतो. आणि अशी प्रचिती खूप जणांना येते. आता कित्येक जणांना हा गर्व येऊ नये की बाबा स्वामी माझ्या पाठीशी आहे, आता मी स्वामींशी बोलतो, मी स्वामींशी बोलते, स्वामी मी सांगितलेलं स्वामी सगळं ऐकतात. We don't want to get into that, but a basic premise असा आहे की हे जेव्हा तुम्ही कुठल्याही गुरूंचं सांगितलेली उपासना करता तेव्हा तुम्हाला हे एक्सपिरियन्सेस येतात. तर माझा प्रश्न आहे, गुरुतत्वाचा एक्सपिरियन्स बद्दल तुम्ही जरा उलगडून सांगा.
आता गुरुतत्व जे आहे, तुम्ही आत्ता सांगितलेले हे अनुभव सर्व साधकांना येत असतात, कमी जास्त प्रमाणात येतात. काहींच्या जाणीवेप्रत येतात, काहींच्या जाणीवेप्रत येत नाहीत, परंतु अनुभव हे निश्चित येतच असतात. कारण काय की हे सद्गुरु तत्व ह्या सृष्टीमध्ये चराचरामध्ये समान भरलेलं आहे. प्रत्येक जीवामध्ये ते तत्व आहेच आहे. ते सजीव, ज्याला आपण सजीव म्हणतो, ज्याला आपण निर्जीव म्हणतो, ते ॲक्च्युली निर्जीव नाही आहे, कारण ते सुद्धा त्या चेतनेचाच एक भाग आहे. त्याच्यामध्ये ते चैतन्यमयच आहे. आपल्याला वाटतं की हे खुर्ची जी बसलेले आहे हे निर्जीव आहे, परंतु याच्यावरती सुद्धा अधिभार आहे, हे सुद्धा चैतन्यच आहे. फक्त एकच घटना घडते की त्याच्यातलं चैतन्य आणि आपल्यातलं चैतन्य ह्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ही मॅच होत नाही, त्यामुळं ते चैतन्य घन आहे आपल्याला जाणीव प्रत येत नाही. तुम्ही जे सांगितले की मला असे असे अनुभूती येतात, प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या अनुभूती येतात, ह्या साहजिक आहेत. कारण काय की सद्गुरू हा प्रत्येक ठिकाणी तुमची काळजी घेत असतो. ज्यावेळी दीक्षा होते त्यावेळेला त्या जीवाचा पुनर्जन्म होतो असं म्हटलं जातं. म्हणजे काय की ते बाळ जे आहे ते सद्गुरूचं होऊन जातं. म्हणजे त्याचे व्यावहारिक आई वडील जे आहेत ते वेगळे आहेत, परंतु जन्म त्याचा पुनर्जन्म तिथून होतो. मी तर बऱ्याच वेळा शिष्यांना माझ्या असं सांगतो की ज्या दिवशी तुम्हाला दीक्षा होते त्या क्षणाची जी कुंडली आहे ती खरी तुमची कुंडली, आणि पाठीमागचं जे आहे ते सगळं तुमचं सांभाळलेलं आहे. आता पुढचं जे आहे ते तुम्ही घडवायचं आहे.
या ज्या अनुभूती येत असतात ह्या तुमची जेवढी ओढ असते गुरुच्या प्रती त्या प्रमाणात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सद्गुरू तुम्हाला काय करत असतो, मार्गदर्शन करत असतो. कित्येक शिष्यांना अशा अनुभूती येतात की पहाटे 3:38 एकाला मोबाईलची घंटी वाजली असा अनुभव आला आणि तो फोन माझा आहे, मग ते उचलण्यासाठी ते उठतो. अशा काय घटना घडलेल्या आहेत. काही लोकांना झोपेमधून उठवलं गेलेलं आहे, काही लोकांना सांगितलं तू जाऊ नकोस एका ठिकाणी, त्या अशा काही घटना घडत असतात. काही लोकांना पुढच्या 2 दिवसांनी काय घडणार आहे त्यांना 2 दिवस आधी संपूर्ण पिक्चर दाखवलं जातं. ही जी आहे ही सद्गुरू त्या शिष्याची काळजी घेत असतो, कारण शेवटी शिष्याच्या यशामध्ये त्या गुरुचं यश लपलेलं असतं आणि प्रत्येक शिष्य हा यशस्वी व्हावा हे त्या गुरुची तळमळ असते. अध्यात्माच्या मार्गावरती त्याला बोटाला धरून गुरु घेऊन जातो, याचा अर्थ काय आहे, हे चालायचं त्या शिष्यालाच आहे, परंतु मार्गदर्शक आपल्याबरोबर नेहमी आहे, सदा सर्वदा गुरु सन्निध आहे असं सांगितलेलं आहे. सन्निध म्हणजे काय की तुमच्या आतमध्येच आहे तो, बाहेर नाही कुठे आजूबाजूला. त्यामुळे प्रत्येक क्षणाला तुम्हाला तो मार्गदर्शन करत असतो. परंतु बऱ्याच वेळा आपण आपल्या काहीतरी वैगुण्यामुळे तिकडे लक्ष देत नाही किंवा त्याचा अवेअरनेस आपल्या प्रती येत नाही. तर जेवढी साधना होते तेवढा अवेअरनेस वाढतो याच्यामध्ये आणि अशा पद्धतीच्या अनुभूती यायला लागतात. आणि प्रत्येकाला काही ठिकाणी तू जाऊ नकोस असं सांगितलं जातं. आता तिथं गेल्यानंतर काहीतरी विपरीत घडणार असतं जे त्याच्या दृष्टीने किंवा इतर लोकांच्या दृष्टीने ते योग्य नसतं. काही ठिकाणी अशा ठिकाणी जाणं होतं त्या ठिकाणी तिथलं वातावरण अतिशय गढूळ झालेलं असतं, काहीतरी उद्रेक होणार असतो, परंतु यांच्या जाण्यामुळं ठराविक शब्द बोलण्यामुळं त्या वातावरणामध्ये बदल घडणार असतो आणि म्हणून तिथं पाठवलं जातं. कित्येक वेळा लोकांना काय बोलायचं हे माहिती नसतं तिथं गेल्यानंतर, परंतु अचानक जे बोलायला लागतात तो फ्लो जो सुरू होतो तो फ्लो कुठला असतो तर तो सद्गुरूची स्पृहा जी आहे ही त्याच्यापर्यंत पोहोचलेली असते. जे सद्गुरूला अभिप्रेत आहे तो या गोष्टी त्या तिथं बोलल्या जातात आणि तिथलं वातावरण पूर्ण बदललं जातं. तर प्रत्येक गुरु काय करत असतो, आपल्या शिष्याची काळजी घेत असतो. प्रत्येक ठिकाणी तुम्ही वाटेवर चालताना चालायचं तर आपल्यालाच हे सत्य आहे, परंतु मार्गदर्शन करणं हे त्या गुरुचं कर्तव्य आहे. आणि ज्यावेळी तुम्ही आपली दोरी त्याच्या हातात देता त्यावेळी तुमचं असं स्वतःचं काही राहिलेलं नसतं, तुम्ही त्याचं झालेलं असता. आणि हा समर्पणाचा भाव ज्या शिष्याच्या मनामध्ये येतो त्याला सर्व काही प्राप्त होतं. क्षणोक्षणी त्याला प्रत्येक ठिकाणी गुरुचं मार्गदर्शन लाभतं, दैवतांचं सहकार्य लाभतं. अगदी अक्षरशः रेड कार्पेट म्हणजे चौघड्या घातल्यासारखं तुमचं स्वागत त्या ठिकाणी घडत असतं. तसं बघायला गेलं तर सर्व जीव सामान्य असतात, परंतु दैवतांना विशिष्ट जीवच का प्रिय असतात? कारण काय की त्याच्या पाठीमागे असणारा जो गुरुचा आशीर्वाद आहे हा फार मोठा आहे आणि आशीर्वादामुळे बऱ्याचशा घटना ज्या आहेत ते सुखकर होत असतात.
आणि म्हणून गुरु असणं हे सगळ्यांच्या दृष्टीनं भाग्याचं असतं, कारण मार्गदर्शकाशिवाय तुम्हाला चालता येत नाही या जगामध्ये, या भवसागरामध्ये, नाही तर आपण दिशाहीन होऊन जातो. जसं शीड तुटलेलं जहाज असतं, वाऱ्याचा झोत ज्या बाजून येईल त्या बाजून तो पुढं वाहत जातो. म्हणजे तो इच्छित ठिकाणी किनाऱ्याला जाऊन पोहोचणं हा दैवयोग असतो. परंतु ज्याच्या पाठीमागं गुरु आहे त्याचं शीडसुद्धा व्यवस्थित राहतं, त्याची नाव व्यवस्थित वल्लवली जाते. ज्या दिशेनं वाऱ्याचा अवरोध आहे त्याच्या बाजूनं त्याला दिशा मिळवून ते इच्छित ठिकाणी त्याला सुव्यवस्थित पोहोचवलं जातं. कित्येक वेळा असंही घडतं की काय मोठा असा भला मोठा ॲक्सिडेंट होतो, आपण ती कार किंवा गाडी बघितल्यानंतर असं जाणवतं की या गाडीतल्या शक्यतो कोणी जिवंत राहिलेला नसणार आहे, परंतु त्या लोकांना खर्चटलेलं सुद्धा नसतं. ही कसली कृपा आहे, अगदी अलगद त्याच्यातून बाहेर येतात ते. म्हणजे ह्या घटना घडणार होत्या का तर होत्या, त्याच्यामध्ये काय हानी होणार होती का तर होती, परंतु ते आपली आहेत म्हणून गुरु त्यांना त्या ह्याच्यातून बरोबर बाहेर काढत असतो. आणि हा सगळं हा विश्वासावरती घटना घडतात. गुरुवरती असणारी श्रद्धा, प्रेम, भक्ती ही शिष्याला त्याच्या जीवनामध्ये तारते. आणि हे जे अनुभव येत असतात हे साधकाला साधनेमध्ये बळकटी मिळवून देतात, विश्वास मिळवून देतात की आपण जे करतोय हे योग्य मार्गाने जातोय. बऱ्याच वेळा असं लोकांना संभ्रम असतो की मी जे करतोय हे योग्य करतोय की नाही करत, किंवा मी जे करतोय ते इच्छित ठिकाणी पोहोचतंय की नाहीये, हा एक संभ्रम असतो. परंतु ह्या मृत्यू लोकाचा एक नियम आहे की इथं कोणतीही क्रिया घडली तर ती कधीही व्यर्थ जात नाही. त्याचं काहीतरी तुम्हाला आउटपुट मिळालेलं असतं, त्याच्यातून काहीतरी साध्य झालेलं असतं. तसं चुकीनं, रागानं कसंही नाम जरी घेतलं तरी सुद्धा त्या इच्छित ईश्वरापर्यंत किंवा त्याच्या आराध्यापर्यंत ते पोहोचत असतं आणि ते दैवत किंवा ते जे सद्गुरू त्याच्यावरती कृपा करत असतात. त्यामुळे असं कधीही आपण म्हणायचं, कुठल्याही लोकांनी मानता कामा नये की मी जे करतोय ते देवापर्यंत पोहोचत नाही. आपण ज्या ज्या गोष्टी बोलतो त्या तिथंपर्यंत पोहोचत असतात. आता देवाला नैवेद्य दाखवतो, लोक म्हणतात देव नैवेद्य कोण देव खातो का कधी? परंतु देव नैवेद्य खातो कारण आपण त्याला आवाहन केलेलं असतं आणि आवाहन करून त्याला नैवेद्य दाखवलेला आहे, तो खाणार ही श्रद्धा आहे आणि खऱ्या अर्थानं तो जे सूक्ष्मामध्ये तो नैवेद्य ग्रहण करत असतो. मी बरं बघितलं असेल की पितरांना सुद्धा ह्या पितृपंधरवड्यामध्ये पिंडदान केलं जातं, नैवेद्य अर्पण केला जातो. कारण मृत्यूलोकावरती 365 दिवसांचं वर्ष आहे, परंतु स्वर्गामध्ये त्याचा कालगणना जी आहे ती एक दिवसाची आहे. जसं आपल्याला आज जेवलं की उद्या भूक लागते, तसं स्वर्गामध्ये सुद्धा आहे. मग त्यांना तिथं जेवण्याची सुविधा नाही, मग त्यांना जेवायला कोण घालू शकतं? तर त्यांचे जे काही इथं पुढचे जे लोक आहेत ते जेवायला घालणार आहेत. म्हणून हे श्राद्ध करण्याची जी पद्धती आहे प्रत्येक वर्षी ती असते आणि त्यांचं आवाहन केल्यानंतर ती पितरं येतात आणि ते ग्रहण करतात.
आपल्याला वाटतो तो नैवेद्य तर जसाचा तसा आहे, हे कसं काय, परंतु ते नैवेद्य सूक्ष्मामध्ये त्यांनी तो खाल्लेला असतो आणि आशीर्वाद देऊन यांना निघून गेलेले असतात. तसंच दैवतांचं सुद्धा आहे, ज्या ज्या गोष्टी आपण करत असतो त्या त्या गोष्टी त्याच्यासाठी आहेत. बऱ्याच लोकांना अनुभव येतो की मी एकटा दिसतोय वाटतोय, असं भीती वाटायला लागते, त्यावेळी गुरुचं नाव घेतलं जातं, दैवताचं नाव घेतलं जातं आणि मग त्याला बरं वाटतं. मी माझ्या बाजूला की माझ्याजवळ गुरु आहेत हे त्याला जाणवतं, मग मी एकटा नाही आहे. परंतु हा जर भाव कायमस्वरूपीच ठेवला की सदा सर्वदा गुरु सन्निध आहे, तुमच्यामध्येच गुरु आहे, तुमच्या बरोबरच गुरु आहे, असा जर भाव असेल तर त्याला कधी अडचणी येणार नाहीत आणि त्याच्या हातून कधी पापकर्म सुद्धा होणार नाही. कारण सदा सर्वदा गुरु सन्निध आहे, तो बघतोय तुम्हाला, हा भाव असला पाहिजे आणि तो खऱ्या अर्थानं बघत असतो.
गुरुजी, याच्यामध्ये ना एक असा बोलता बोलता विषय माझ्या मनात आला की खूप जण असतात ना, ते निगेटिव्ह विचार करत असतात, निगेटिव्ह बोलत असतात, स्वतःबद्दल सुद्धा आणि दुसऱ्यांबरोबर सुद्धा. हे असं पूर्वीपासून अशी एक समज आहे, सगळे म्हणतात की वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणत असते. तर याच्याबद्दल जरा सांगा ना, कारण तुम्ही जो आता संदर्भ दिला थोड्या वेळापूर्वी तो सगळा असाच होता.
बरोबर आहे अगदी तुमचं. वास्तू तथास्तू म्हणते हे अगदी बरोबर आहे. वास्तूच काय, हे सगळं विश्व जे आहे हे तथास्तू म्हणत असतो तुम्हाला. बऱ्याच वेळेला लोकांना मी ज्यावेळेला मार्गदर्शन करत असतो त्यावेळेला सांगत असतो की पूर्वी एक पिक्चर आला होता मराठीमध्ये, शुभ बोलणाऱ्या म्हणून. लोकांना शुभ बोलायला सुद्धा शिकवावं लागतं, सांगावं लागतं. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून क्वांटम फिजिक्सचा एक नियम आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन. ज्या गोष्टीच्याबद्दल आपल्याला सातत्यानं त्याच्याबद्दल ओढ निर्माण होते त्या गोष्टीची ओढ आपल्यामध्ये किंवा ती व्यक्ती आपल्याकडे अट्रॅक्ट होते, ती गोष्ट आपल्याकडे अट्रॅक्ट होते. Law of positive attraction, law of negative attraction अशा दोन्ही घटना आहेत. आणि तुम्ही जे म्हटला ती खऱ्या अर्थानं ज्यावेळी आपण एखादी गोष्ट निगेटिव्ह बोलत असतो, मंत्र म्हणजे सुद्धा काय आहे, मंत्र सुद्धा जे आहे ते आवाहन आहे, बोलवणं आहे, त्याला आज्ञा आहे. कळलं का? ज्या गोष्टी आपण तुम्ही मंत्रांचे अर्थ जर काही काही मंत्रांचे अर्थ समजतात, काही काही मंत्रांचे अर्थ तुम्हाला समजणार नाहीत, परंतु बऱ्यापैकी या मंत्रांचे अर्थ असे असतात की आपण त्या दैवताला आवाहन करतो आणि ते दैवत आपल्याकडे येतो आणि ते आपलं कार्य करतं. तसं निगेटिव्ह ज्या गोष्टी आपण बोललं जातं म्हणजे काही शब्द आहेत आणि शब्द म्हणजे हे ब्रह्म आहे, खम ब्रह्म आहे. कळलं का? त्यामुळे हे ब्रह्म हे कार्य करणारच, हे सत्य आहे. कळलं का? मग तुम्ही ज्या पद्धतीनं बोलाल त्या पद्धतीने हे शस्त्र आहे, दुधारी शस्त्र आहे. आपण म्हणतो ना, शब्द हे दुधारी शस्त्र आहे. जर आपण रागानं बोललो एखाद्याला तर रागानं त्या पुढच्या माणसालाही राग निर्माण होतो आपल्याबद्दल. रागाचं परिवर्तन भांडणामध्ये होतं.
पण एखाद्याला तुम्ही प्रेमानं बोलला तर तिकडून प्रेमाचा वर्षाव परत होतो. तसं हे शब्द आहेत, हे शब्द ज्या पद्धतीनं तुम्ही बोलाल मग त्या निगेटिव्ह ज्या लोकांना सतत बोलण्याची सवय असते त्यांच्या जीवनामध्ये नैराश्य खूप आलेलं असतं. ज्या पद्धतीनं आपली विचारधारणा बनत जाते त्याप्रमाणे पुढचं जग आपल्याला रिस्पॉन्ड करत असतं, नेचर रिस्पॉन्ड करतं आपल्याला. त्यामुळे घरामध्ये सुद्धा आपण ज्यावेळेला निगेटिव्ह बोलत असतो, वाईट बोलत असतो, शिव्या शाप देत असतो, ती वास्तू आपल्या तथास्तू म्हणते. ते वास्तूच नाही, ते हे विश्व जे आहे ते आपल्या तथास्तू म्हणत असतं. कारण हे शब्द आहे ते, आणि हे शब्द त्याचं शस्त्राचं कार्य करतं. त्यामुळे वास्तुदेवतेला आपण नेहमी म्हणतो की वास्तुदेवता सुखी भव, आणि त्याला रोज आपण दिवा दाखवणं किंवा नैवेद्य दाखवणं आपण घरामध्ये करतो. घरामध्ये आपण स्वयंपाक करताना सुद्धा आम्ही स्त्रियांना सांगत असतो की तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्र म्हणून स्वयंपाक करत जा, म्हणजे जे तुम्ही जेवण तयार कराल ते प्रसादामध्ये त्याचं रूपांतर होईल.
आणि गुरुजी एक बघा, सत्यनारायणाचा प्रसाद घरी कधीही तुम्ही बनवला ती चव कधीच नसते शिरा.
हां, शिरा, अगदी बरोबर आहे. कारण तो प्रसाद असतो आणि हे आपलं असतं ते भोजन असतं. भोजन आणि प्रसादामध्ये फरक आहे. प्रसाद हा त्याला प्रसादाचं प्रासादिक रूप त्याच्यामध्ये आहे. ईश्वराच्या प्रती अर्पण केल्यामुळं ते ईश्वरानं उच्छिष्ट ठेवलेलं आपल्यासाठी येते आणि त्यामुळे त्याची चव वेगळी असते. महाप्रसादाची चव खूप वेगळी असते. घरामध्ये तोच स्वयंपाक तुम्ही करा, त्याची चव आणि महाप्रसादाची चव ही वेगळी असते, कारण त्याच्यामध्ये ते तत्व, त्याची भावना जी आहे ना ती उतरलेली असते. म्हणून प्रसाद जो आहे तो करताना किंवा घरातला स्वयंपाक सुद्धा रोज जर केला तुम्ही, जर अन्नपूर्णा स्तोत्र म्हणून, तर तुम्हाला जाणवेल की तो प्रसाद तयार होतो, ते जेवण तयार होत नाही, स्वयंपाक तयार होत नाही ते. कारण ह्या सगळ्या भावना त्याच्यामध्ये उतरलेल्या असतात आणि ते प्रासादिक तत्व त्यात उतरलेलं असतं. हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते खाल्ल्यानंतर आपले विचार सुद्धा सात्विक बनतात. ज्या घरामध्ये नॉनव्हेज विचार करा बनवलं जातं त्या घरातल्या लोकांचे विचार तामसीच असतात. परंतु ज्या घरामध्ये सात्विक भोजन बनवलं जातं तिथले विचार लोकांचे सात्विकच असतात, कारण त्या भोजनामध्ये जे गुण असतात ते गुण खाणाऱ्याच्या मध्ये येतात आणि खाणाऱ्याचा स्वभाव त्याप्रमाणे बनतो. त्यामुळे आजपर्यंत बऱ्याचशा जी लोक मला भेटत आलेले आहेत त्या सगळ्यांना आम्ही सांगतो की तुम्ही शाकाहारी बना. आणि असे किती कुटुंब आहेत तुम्हाला सांगतो आपल्या इथं अटॅच झालेली, हे रोज नॉनव्हेज खाणारी लोकंसुद्धा आता पूर्णपणे नॉनव्हेज त्यांनी सोडून दिलेलं आहे आणि त्यांच्या घरामध्ये आता शांतता आणि प्रेम सगळीकडे आलेलं आहे. अशी कित्येक कुटुंब आपल्याकडे जोडली गेलेली आहेत. हा सगळा जो प्रकार आहे हा फक्त अन्नाचा प्रकार आहे. आणि अन्न तयार करताना सुद्धा जी तयार करणारी घरची गृहिणी आहे तिचा भावना जर चांगल्या असतील ना तर त्यात अन्न तयार करताना तो स्वयंपाक न होता प्रसाद तयार होतो.
आणि म्हणून महाप्रसादामध्ये जेवणामध्ये हा फरक राहतो. तुम्ही मगाशी जे म्हटलं की सत्यनारायणाचा हा प्रसाद वाटतो आणि रोजचा घरातला शिरा वाटतो, तो शिरा आणि प्रसाद दोन्ही एकच आहे, परंतु त्या भावना आणि ते तत्व ते एकत्र आल्यामुळं तो प्रसाद तयार होतो, असा तो आहे.
Guruji, on a slightly lighter note but on a serious note सांगतो, माझी बायको लूजली बोलून जाते काय काय गोष्टी. तिने सांगितलं की माझ्याशी लग्न झालं, तू माझ्याशी खुश आहे का? तुझं तुझ्या माझी जुनी मैत्रीण होती, तिच्याशी लग्न झालं असतं तर काय झालं असतं, म्हणून ती मला त्रास द्यायला बसलेली. ते सवय असते बायकांची. काल त्या मुलीची आई अचानक समोर उभी राहिली. मी तिला पत्ता विचारला. ती आता मी तिला त्या बाईला बघून 20 वर्ष झाले, 20-25 वर्ष झाले, आणि मी मोटरसायकल पुढे घेऊन गेलो. I was shocked, कारण मला ना रिकलेक्ट झालं तिचीच आई हे समोर होते. म्हणजे तुम्ही लुजली जे पण बोलून जाता
बरोबर आहे,
ते कित्येकदा असं घडतं. आता माझ्यासमोर काल घडलेली गोष्ट आहे ही.
हे असंच आहे. कारण हे मघाशी जे सांगितलं तुम्हाला की शब्द जे आहेत हे फार जपून वापरले पाहिजेत. तुम्ही बघा, जे मोठे अधिकारी व्यक्ती असतात, श्रीधर स्वामी घ्या किंवा असे तपस्वी लोक, हे फार मितभाषी असतात, म्हणजे फार कमी बोलतात ते, कारण त्यांना शब्दाची किंमत कळालेली आहे. आणि जे कमी बोलतात ते फार प्रभावी बोलतात, असंही आहे. आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो. त्यांचे शब्द ऐकण्यासाठी लोकांचे कान आतुर झालेले असतात. आपण जो शब्द बोलतो तेच ते शब्द बोलतील, परंतु त्यांचा शब्द ऐकण्यासाठी लोक जमतात. आपण ते शब्द कितीही चांगल्या पद्धतीने गोड आवाजात बोलले तरी आपल्या ऐकायला जमणार नाहीत लोक. आता त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे ज्याची जाणीव त्यांना असते, आणि तपश्चर्येतून जे शब्द येतात ते लोकांना अभिप्रेत असतात आणि ते ॲक्सेप्ट केले जातात. आपल्यामध्ये सुद्धा ज्या ज्यावेळी कोणीही असं बोलत असताना प्रत्येकानं बोलताना फार संयम राखून बोललं पाहिजे. मी नेहमी लोकांना सांगत असतो की अपशब्द हे अजिबात वापरू नका, कारण हे शब्द हे खम ब्रह्म आहे, शस्त्र आहे हे, आणि शस्त्र हे भेद फक्त जाणतं. त्यामुळे ज्या पद्धतीनं तुम्ही बोलाल त्या पद्धतीनं त्याचा भेद होणार आहे निश्चित ठेवायचं. मग पुढच्याचं चांगलं व्हावं असं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही चांगलं पेरलं पाहिजे. तुम्हाला जो अनुभव आला तो मनात वेगळ्या पद्धतीने जरी त्यांनी घेतलेला असेल तरी पुढं ते तसं आलं ना. आणि तुमची भावना चांगली होती म्हणून गोष्टी वेगळी आहे, पण जे वाईट भावनेची लोकं असतात ती वेगळ्या मार्गाला जातात. त्याच्यामुळं त्यांच्या भावनांचा उद्देश जो आहे तो सफल होतो, परंतु ज्यांच्यावरती संस्कार झालेले आहेत ते संस्कारी जीवसुद्धा याच्यामध्ये सारासार विचार करतात आणि जे सार आहे तेवढंच घेतलं जातं त्याच्यात, बाकीच्या गोष्टी असार जे आहे ते बाजूला केलं जातं. आणि जीवनामध्ये सार जे आहे तेवढंच घेणं आपलं कर्तव्य, असार घेण्यात काही अर्थ नाही आहे. पण ह्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या अतिशय बरोबर आहेत की बोलताना प्रत्येक गोष्ट व्यावहारिक असो, आपल्या मुलांशी सुद्धा बोलताना कधीही अपशब्द वापरता कामा नये.
कारण आपल्याला वाटतं आपली मुलं आपल्यापेक्षा लहान आहेत, असं नाही आहे. आपण मुलाला काय म्हणतो, अरे बाबा मी तुला किती वेळा सांगतो तुला समजत नाही. तो म्हणतो बाबा तुम्हाला मी किती वेळा सांगतो समजत नाही. दोघं एकमेकाला बाबा म्हणतात. आता कोण कोणाचा बाबा याच्यामध्ये? A child is a father of the man असं सांगितलं जातं. मूल जे आहे त्या माणसाचा वडील असं सांगितलं जातं. हे कसं काय? कारण ते बाळ लहान आहे, ते त्याच्या आधी गेलेलं असतं, म्हणून ते जे आहे ते त्याच्यापेक्षा मोठं आहे. ॲक्च्युली अध्यात्माच्या दृष्टीने आपण बघाल तर मूल हे त्या वडिलांपेक्षा मोठं आहे, कारण तो आधी गेलेला आहे आणि नंतर आलेला आहे तो. त्यामुळे child is a father of man असं सांगितलंय. म्हणून प्रत्येक जीव हे ईश्वरापुढं समान आहेत, त्यांचं वय वगैरे सगळं समान आहे. तिथं उच्च नीच हा भेद नसतो. कळलं का? कोणी शिकलेला न शिकलेला हा भेद नसतो. हा कितीही अडाणी माणूस असला, व्यावहारिकदृष्ट्या शिकलेला नाहीये, परंतु त्याच्यावरती गुरुकृपा झाली की तो ज्ञानी होतो. आणि खरं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, ते प्राप्त होणं फार गरजेचं आहे. तुमचे व्यावहारिक किती तुम्ही इकडे PhD व्हा किंवा आणखी काही पदव्या मिळवा, ह्याला फार गौण हे आहे. परंतु अध्यात्मामध्ये खऱ्या अर्थानं काय की तुम्ही त्याला जर शेवटी विचारलं PhD झालेल्या माणसाला की तू काय अचीव केलंस, तर शेवटी त्याला कळेल की त्यानं काहीही अचीव केलेलं नाही. व्यावहारिक जगातलं जे आहे ते तुम्ही परलोकामध्ये घेऊन जाऊ शकत नाही आहे, ते तुमच्याबरोबर येत नाही आहे. परंतु तुम्ही जर आत्मज्ञान, आत्मबोध जर प्राप्त करून घेतला तर तो तुम्हाला मुक्ती देणार आहे, तो तुमच्याबरोबर येणार आहे. पण खऱ्या अर्थानं जर बघाल तर अडाणी किंवा शिकलेला हा भेदच नाही याच्यामध्ये, उच्च नीच जातीचा भेदच नाही. आपल्या इथं ज्यांना ज्यांना दीक्षा होती, मग तो कोणत्याही जातीचा असतो, तो सद्गुरूची जी जात किंवा धर्म आहे तो त्याला प्राप्त होतो, कारण ते सद्गुरूचं मूल होतं. दीक्षा झाली की तर त्याचं मूल झालं. त्यामुळे आमच्याकडे असे काही घटना घडलेल्या आहेत अलीकडच्या काळामध्ये. आम्ही आमच्याच शिष्यमंडळीमध्ये असं विवाह, आंतरजाती विवाहसुद्धा आम्ही घडवून दिलेला आहे. आणि हा उच्च कोटीचा विवाह आहे तुम्हाला सांगतो. आणि दोन्हीही शिष्यच आहेत, दोन्ही साधना करतात, दोन्ही गुरुंनी जे नियम घालून दिले ते पाळतात नियम. आणि त्याच्यामुळे हे गुरुचे जे शिष्य आहेत ते गुरूंची मुलं आहेत, गुरूंची जात तीच त्यांची जात आहे. त्यामुळे याच्यामध्ये उच्च जात नीच जात हा प्रकार नाही. त्यामुळे ते सगळे एकाच जातीचे असल्यामुळे इथे सगळे एका रक्ताचे आम्ही म्हणतो, त्यामुळे यांचा विवाह आम्ही लावून दिलेला आहे. तर अशा काही घटना घडलेल्या आहेत आणि हीच खऱ्या अर्थानं उद्धाराची गोष्ट आहे. जगामध्ये समानता यावी ही फार महत्त्वाची आहे. नुसतं तोंडान बोलण्यात काय अर्थ आहे की सर्व धर्म समभाव. तुम्ही तुमच्या घरामध्ये दुसऱ्या जातीचे लोक घेता का, काय करता का, त्यांना समान वागणूक देता का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळी परमार्थ करता म्हणता, मग त्यावेळी परमार्थ करताना मग तुम्ही हा आपल्या जवळचा आहे, हा लांबचा आहे, हा नातेवाईक, हे कशासाठी पाहिजे तुम्हाला? सर्व समानच असले पाहिजे आणि ते तुमच्या आचरणातून दिसलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. ओढून ताणून आणलेल्या गोष्टी काही उपयोगाच्या नाहीत. परमार्थ हा जो आहे ओढून ताणून करण्याची गोष्ट नाही आहे, हा आतूनच आला पाहिजे आणि आतून जसा येतो तसा तो बाहेर स्रवतो.
त्यामुळं शब्द जे आहेत हे शब्द अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. शब्द हे शस्त्र आहे आणि शस्त्राप्रमाणेच त्याचा वापर केला पाहिजे. त्यामुळे त्याचा वापर करताना आपली सत्सद विवेक बुद्धी जी आहे ही जागृत असली पाहिजे.
गुरुजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.